महायुतीत आल्यानंतर राज ठाकरेंना कोणत्या जागा मिळतील, उमेदवार कोण असतील? राज ठाकरेंनी अमित शहांची भेट घेतली. भाजपला मनसेची गरज का भासते आहे हे देखील आज आपण बघणार आहोत. दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट राज ठाकरेंनी घेतली. यावेळेस राज ठाकरेंसोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे हे देखील उपस्थित होते. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातल्या सत्ताधारी भाजप शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि यासोबत नवीन घटक पक्ष बनण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राज ठाकरे दिल्लीत पोहोचल्यानंतर ANI या वृत्तसंस्थेशी बोलताना ते म्हणाले की माझं वेळापत्रक काय आहे हे मला अजून माहिती नाही आहे. मला फक्त दिल्लीला यायला सांगितलंय, बघूया काय घडतं ते. तर अमित शहा यांच्या भेटीनंतर राज ठाकरे माध्यमांशी न बोलताच मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मनसेला लोकसभेच्या 2 जागा मिळणार असल्याची शक्यता BBC या वृत्तसंस्थेने वर्तवली आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाली त्यानंतर राज ठाकरेंनी दिल्लीला जाणं हे सूचक मानलं गेलं. राज ठाकरे महायुतीत सहभागी झाले तर जागा वाटपातला आणखी एक घटक पक्ष वाढण्याची शक्यता आता वर्तवली जाते. राज ठाकरे यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला तर त्यांचा पक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकीत 2 जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. राज ठाकरे हे दक्षिण मुंबई आणि शिर्डी या मतदारसंघावर दावा सांगू शकतात. दरम्यान मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे माध्यमांशी बोलताना म्हणाले की राज ठाकरे दिल्लीला गेलेले आहेत, कशासाठी गेलेत, कुणाला भेटणार आहेत हे येणाऱ्या काही तासांमध्ये स्पष्ट होईल. ते जे काही निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा, हिंदुत्वाच्या हिताचा निर्णय असेल, तसंच पक्षाच्या हिताचा देखील निर्णय असेल असं ते म्हणाले. तर मंडळी, बाळा नांदगावकर हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते दिल्लीत खासदार म्हणून गेले तर आम्हाला आनंदच होईल. 2024ची लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवणं हे भाजपचं एकमेव लक्ष आहे. त्यासाठी भाजप कोणतीही रिस्क नकोय. जर महाराष्ट्रातल्या मतांचा पॅटर्न बघितला तर बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून भाजप आणि शिवसेनेच्या युतीत शिवसेनेला मोठा भाऊ अशी ओळख होती. याचं कारण मोठा मराठी मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी होता. 2014 नंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेत भाजप ही राज्यात मोठी होत गेली, पण तरीही मुंबईतल्या वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारांसाठी भाजपला शिवसेनेची गरज भासतीय.
मंडळी, 2019 साली चित्र बदललं. महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली का असे प्रश्न विचारत घ्यायला लागले. त्यांनी काँग्रेसचा हात धरला आणि हे रुजवण्याचा प्रयत्न भाजपने राज्यात केला. पण एकनाथ शिंदेंचं बंड, त्यानंतर त्यांना मिळालेला मूळ शिवसेना पक्ष या घटना त्यानंतर घडल्या. यातून हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेंना ही भूमिका घ्यावी लागली याचा वारंवार प्रचार करण्यात आला. पण मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. ती सहानुभूती निवडणुकीच्या सर्वेक्षणातही दिसून येते. ही सहानुभूती कमी करण्याचा भाजप पुरेपूर प्रयत्न करत आहे. लोकमतचे सहाय्यक संपादक प्रदीप प्रधान सांगतात की एकनाथ शिंदेंचा चेहरा मराठी मतदारांसाठी समोर आणला गेला, पण शिंदेंना ठाण्यापलीकडे त्यांचा प्रभाव निर्माण करता आला नसल्याचं दिसून येत आहे. भाजपने 400 पारचा नारा दिला तरी महाराष्ट्र हे राज्य त्यांच्यासाठी आव्हानात्मक आहे असं ते म्हणतात आणि त्यामुळे कोणतीही जोखीम नको म्हणून दोन पक्षाच्या नेत्यांना फोडून देखील त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजपने केला. पण त्यातही मराठा मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी ठाकरे या आडनावाची गरज असल्याचं भाजप नेत्यांना वाटतंय. जर राज ठाकरे यांना सोबत घेतलं तर ठाकरे गटाची मतं कापण्यात भाजपला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर राज ठाकरे हे उत्तम वक्ते आहेत. ज्या गोष्टी भाजपला या निवडणुकीत बोलता येणं कठीण असेल त्या गोष्टी राज ठाकरे यांच्याकडून बोलून घेतल्या जाऊ शकतात. त्यामुळे मुंबईत मराठी मतदार, ठाकरे कुटुंबातील सदस्य तसेच उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध भूमिका घेण्यासाठी भाजपला राज ठाकरे यांची गरज जाणवते. पण त्याचा फायदा हा होईल का हे निकालानंतर कळेल. तर मंडळी, राज ठाकरे आणि अमित शहा यांची दिल्लीमध्ये भेट झाली आणि या भेटीच्या दरम्यान राज ठाकरे यांना 2 जागा तरी निश्चित मिळू शकतील असं समीकरण आता पुढे येऊ लागलेलं आहे. त्यामधली शिर्डीची जागा अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही जागा बाळा नांदगावकर यांना मिळण्याची जास्त शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचं कारण असं आहे की ही जागा राखीव आहे आणि राखीव जागेसाठी बाळा नांदगावकरांचं नाव पुढे केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर आताचे जे सिटिंग खासदार आहेत, एक्झिस्टिंग खासदार आहेत, त्यांचं या राजकारणात आणि या मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचा फायदा किंवा तोटा हा देखील बघण्यासारखा विषय असल्यामुळे निश्चितच बाळा नांदगावकर यांच्या नावाला शिक्कामोर्तब होऊन शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बाळा नांदगावकर यांना उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर मुंबई दक्षिणची जागा देखील मनसेला देण्याचा प्रस्ताव या सगळ्या गोष्टींमध्ये घडून येऊ शकतो असं बोललं जात आहे. तर मंडळी, राज ठाकरेंचं यू टर्न. राज ठाकरेंनी महाराष्ट्र दौरा केला आणि 9 मार्च 2006 रोजी मंत्रालयासमोरील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये नव्या पक्षाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोषणा केली. या घटनेला 18 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र यशवंतराव चव्हाण सेंटरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मंत्रालयापर्यंत मनसेला अद्याप उडी घेता आलेली नाही आहे. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया आणि राज ठाकरेंना 18 वर्षानंतरही सत्तेचा सूर गवसत नाहीये असा प्रश्न विचारला जातो. 2006 साली पक्षाने घेतलेल्या भूमिका आता 18 वर्षानंतर एकतर सौम्य रूप धारण करून शांत बसलेल्या दिसतात किंवा पडद्याआड जाऊन नव्या भूमिकांसह पक्ष पुढे चाललेला दिसून येतोय. पक्ष स्थापनेनंतर मराठी अस्मितेचा मुद्दा राज ठाकरेंनी एजेंड्यावर घेतला. मराठी भाषेला दैनंदिन व्यवहारात प्राधान्य, स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य इत्यादी मुद्द्यांसाठी प्रसंगी हिंसक आंदोलन मनसेनं केलं. पण मुंबई ठाण्यासारख्या शहरांमध्ये मर्यादित राहिलेल्या मनसेला टोलबंदी आंदोलनाने छोट्या छोट्या शहरांपर्यंत पोहोचवलं. मात्र आंदोलन करून त्यांचं श्रेय मिळेपर्यंतही थांबायचं नाही अशी धरसोड वृत्ती मनसेची झाली असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. परिणामी आंदोलनं शेवटपर्यंत मनसे नेत नाही अशी प्रतिमा मनसेच्या आंदोलनाची काही विश्लेषक करतात. मंडळी, हा लेख BBC Marathi या वृत्तसंस्थेने काही वेळापूर्वी प्रकाशित केलेला आहे आणि BBC मराठीच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला ही माहिती पोहोचवलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी BBC Marathi या वृत्तसंस्थेवर प्रकाशित झालेला हा लेख तुम्ही पूर्ण वाचू शकता. BBC मराठीच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा लेख सांगितलेला आहे.